नगर परिषदेची वाढीव व जादा आकाराची घरपट्टी व नळपट्टी वसूल करण्यात येत आहे, तरी ती माफक व कमी दरात करण्यात यावी अशी मागणी Nandurbar जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. Nandurbar शहरातील नागरिक वाढत्या महागाईने त्रस्त आहेत. शहरात रोजगाराची समस्या आहे. शहरात उद्योगधंदे नाहीत, तरी नागरिक कसे तरी आपली उपजीविका भागवत असताना नगरपालिकेने वाढीव घरपट्टी लादल्याने नागरिकांची पिळवणूक होत आहे. तरी मूळ घरपट्टी वसूल करण्यात यावी व व्याजाचा भार नागरिकांवर लादू नये. वाढीव घरपट्टी व्याजासह कमी करण्यात यावी. तसेच शहरातील अनेक प्रभागात समस्या आहेत, त्या तात्काळ सोडविण्यात याव्यात, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल व शिवसेना स्टाईलने उत्तर देण्यात येईल. सदर मागणीचे निवेदन कार्यालयीन अधीक्षक जयसिंग गावित यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष पंडित माळी, संगीता खंडूमाळी, खंडूमाळी, शेखर जाधव, इम्तियाज कुरेशी, दिनेश भोपे, सागर पाटील, राजमाळी, वैशाली माळी आदी उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आज निवेदन द्यायला आलेलो होतो. शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे आम्ही, जे घरपट्टी नळपट्टी जी वाढलेली आहे आणि काय कारण पंचवीस टक्का घरपट्टी नळपट्टी यांनी वाढवली, त्याच्यासाठी आम्ही Nandurbar चे ज्यांच्या थकबाकी होती मागच्या दोन वर्षापासून एक वर्षापासून त्यांना डायरेक्ट पंचवीस टक्का व्याज घेऊन ती वसुली चालू आहे. ती वसुली नको व्हायला त्याच्यामुळे आम्ही आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि घरपट्टी नळपट्टी हे व्याज माफ करून आणि घरपट्टी म मुद्दल घेऊन घरपट्टी यांनी वसूल करावी भले, पण व्याज समज वसूल करतील तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि हे नगरपालिका जे प्रशासन बसलं आहे हे त्यांच्या पद्धतीने काही Nandurbar मधून घरपट्टी वसूल करतायत, ती घरपट्टी आम्ही वसूल होऊ देणार नाही, असे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहोत.